की हे हे जे काही आपले अप्पर तहसीलदार महोदय आहेत, मंडळ अधिकारी महोदय आहेत, तलाठी महोदय आहेत, या ठिकाणी तुम्ही माझ्या मागे जर पाहत असाल तर काही दिवसापूर्वी या भिंतीवर अप्पर तहसील नाव होतं, परंतु ते या ठिकाणी मोडलेलं आहे. आता प्रश्न असा आहे की हे तहसील कार्यालय आहे का तलाठी कार्यालय आहे? मग तहसील कार्यालय जर या ठिकाणी असेल तर शेतकऱ्यांना या ठिकाणी सातबारा मिळणं गरजेचं आहे, महसूलचे इतर कामं होणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मंडळ अधिकारी कुठल्याही शेतकऱ्यांच्या बांधावर जात नाहीत, तलाठी महोदय वेळेवर हजर राहत नाहीत. यांना फोनवरून विचारणा केली असता हे व्यवस्थित नागरिकांना बोलत नाहीत. वास्तविक पाहिलं तर ह्यांनी मुख्यालय थांबणं थांबणं हे तितकंच गरजेचं आहे, शासन निर्णय आहे, परंतु जिल्हाधिकारी महोदय याकडे लक्ष देत नाहीत. या जिल्ह्याचे आमदार खासदार यांना तर देणं घेणं उरलं नाही. हे मतदानापोटी आणि मतदानासाठी या भागातल्या नागरिकांचे, या भागातल्या शेतकऱ्यांचं या ठिकाणी तेवढंच त्यांना गरजेचं काम वाटतं, परंतु हे या ठिकाणी उपस्थित नसल्यामुळं आमचे हजारो शेतकऱ्यांचे कामं या ठिकाणी होत नाहीत. आम्हाला हजारो चक्रा यांच्या कार्यालयामध्ये मारायचं काम पडत आहे. म्हणून ज्याप्रमाणे आपण नवसाला पावणाऱ्या एखाद्या देवाला नारळ फोडतो आणि विनंती करतो, हे परमेश्वरा हे माझं असं असं काम होऊ दे, म्हणून हे देवाचे बाप झाले, हे मा हे देवाच्या वरचे देव झाले, हे कर्मचारी स्वतःला देवाच्या वरचे देव समजतात, हे अधिकारी स्वतःला देवाच्या वरचे देव समजतात. म्हणून यांच्या समोर आम्ही एकशे एक नारळ फोडून या ठिकाणी यांच्या यांनाच विनंती केली की आता तरी तुम्ही या ठिकाणी कार्यालयात थांबसान का, आता तरी तुम्ही आमच्या नागरिकांचे कामं करसान का? या ठिकाणी आम्हाला उत्पन्नाचा दाखला लागतोय, आम्हाला या ठिकाणी सातबारा लागतात, या ठिकाणी आम्हाला बँकेच्या कामासाठी चक्रा माराव्या लागतात, त्या आमच्या चक्रा कमी होतील का, आमच्या नागरिकांचे कामं कमी होतील का? म्हणून या ठिकाणी आम्ही नारळ फोडले आणि विनंती केली. आता बघूयात हे हे महादेव, हे देवाचे देव पावतील का? जर ह्यांनी या ठिकाणी नाही पावले तर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय या ठिकाणी आम्हाला जाऊन त्या ठिकाणी आम्हाला असं अनोखं आंदोलन करावं लागेल. आणि जिल्हाधिकारी महोदय, या भागाचे आमदार महोदय जर या गोष्टीकडे लक्ष देत नसतील तर यांच्या विरोधामध्ये मंत्रालय मुंबई या ठिकाणी जाऊन आम्हाला आंदोलन करावं लागेल. परंतु या भागातल्या शेतकऱ्यांना, या भागातल्या नागरिकांना जोपर्यंत न्याय मिळत नाही, जोपर्यंत हे अधिकारी कर्मचारी मुख्यालय राहत नाहीत, तोपर्यंत लढाई जारी रहेगी, आंदोलन जारी रहेगा.
वीसला गोरेगाव तालुका संघर्ष समितीची स्थापना झाली. तालुका निर्मितीसाठी तत्कालीन आमदार भाऊराव पाटील यांना निवेदन देण्यात आले. त्यावेळेस सद्यस्थितीतले आमदारसुद्धा त्या संघर्ष समितीमध्ये आमच्यासोबत होते. दोन हजार चौदाला आहे निवडणुकीच्या वेळी त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते हिंगोली सभेमध्ये गोरेगावची तालुका म्हणून घोषणा केली. गोरेगावला अप्पर तहसीलचा दर्जा दिला. आज पाहता दहा वर्ष झाले, अप्पर तहसील कार्यालयामध्ये अप्पर तहसीलदार हजर राहत नाहीत, कुठलेही कर्मचारी हजर राहत नाहीत आणि शेतकऱ्यांचं आणि ग्रामस्थांचं आणि परिसरातील नागरिकांचं कोणतंही काम होत नाही. त्या संदर्भात हे अनोखं आंदोलन आम्ही या ठिकाणी केलं आहे.
अधिकारी कर्मचारी आहेत, जसे अप्पर तहसीलदार असतील, तला मंडळ अधिकारी असतील, तलाठी असतील, यांनी मुख्यालयी राहणं हे गरजेचं असतं. तसं शासनाचा निर्णय पण आहे.
पण मात्र प्रत्यक्षात हे अधिकारी मुख्यालय राहत नाहीत आणि पगारपत्रकामध्ये यांचे राहण्याचे भाडे उचलून येतात. मग हे नेमके शेतकऱ्यांच्या व सामान्यांच्या कामासाठी या ठिकाणी ते पगार उचलतात की काय हे कळायला तयार नाही. या ठिकाणी तल तलाठी कधी भेटत नाहीत, मंडळ अधिकारी कधी कधी भेटत नाहीत आणि अप्पर तहसीलदार यांचं तर दर्शनच दुर्मिळ झालं. यामुळे यामुळं हे कधी भेटतील का या अनुषंगाने ज्या प्रकारे आपण देवाला नारळ फोडतो त्या प्रकारे हे सुद्धा आमचे देवच आहेत. त्या प्रकारे आम्ही यांना नारळ फोडले आणि त्यांना विनंती केली की साहेब तुम्ही आता तरी नारळ फोडल्याच्या नंतर या ठिकाणी स्थानिक म्हणजे इथं राहणार का कार्यालयामध्ये?